या पोटा कारणे गा काय न करी जे एक, या लागी सोय धरी रे ती बोलविले लोक. असं मला ते ज्ञानेश्वर म्हणता बघा, गोष्ट अशी आहे, मृग हा चारिया रे बहुमाने सोकला. चारिया म्हणजे चारा खासाठी. अविचार बुद्धी त्याची परतोनी मागुता आला, तव त्या पारधियाने गुणी बाणू लाविला. आशा ती सांडोनिया चिता प्राणा मुकला. <laughs> काय चारा खाण्याकरता अतिमाने सोकला. सोकला म्हणजे पडकला <laughs> आहे का नाही?
हो.
खाण्याकरता जीव गमावला. करता
खाण्याचं.
मृग म्हणजे जीव.
जीव.
काय सगळं आयुष्य कशात गमावलं?
पोट भरणे.
खाण्याकरता. खाण्याकरता म्हणून गेला तर त्या पारध्यानं बाण मारला. आशा ते सांडून आशा तशीच राहिली खायची, आणि चिता म्हणजे फुकट प्राण पुढे नाही. हाच काही पुरुषार्थ नाही, त्या हाच त्याला विशेष किंमत आहे. कसं आहे, कारण पुरुषार्थ चार पुरुषार्थ आहे.
हात.
किती आहे?
चार.
त्यात पोट भरणे हा काही पुरुषार्थ नाही. हात म्हणल्याशिवाय हा पुरुषार्थच नाही. पुरुषार्थ व्याख्या आहे, पुरुषेन अर्थते असो पुरुषार्थ. हा पुरुष ज्याची इच्छा करतात त्याचं नाही पुरुषार्थ. <laughs> पुरुषेन अर्थते,
पुरुषेन अर्थते असो.
पुरुषेन म्हणजे पुरुष ज्याची अर्थना करतात म्हणजे ज्याची इच्छा करतात त्याचं नाही पुरुषार्थ. ही पुरुषार्थ शब्दाची व्याख्या आहे. काय जगातले सगळे पुरुष कशाची इच्छा करतात? जगातल्या सगळ्या पुरुषाच्या इच्छेचा विषय काय? सगळ्यांचे बघितलं झाली तिचे काय?
सांगू, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः. हे सगळ्याच्या इच्छेचा विषय आहे. काय?
सुख. सुख.
आणि दुसरा, मा कश्चित दुःख मापनुयात, मला कधीच दुःख होऊ नये. हे जगातल्या सगळ्या पुरुषाच्या इच्छेच्या विषयाचे एक वाक्य आहे का नाही? म्हणून सुखमेव पुरुषार्था एष एव पुरुषार्था असं भक्तिरसायनात सांगितलेलं आहे. काय काय? एष एव पुरुषार्थ, हा पुरुषार्थ आहे. कोणता पुरुषार्थ आहे?
मला सुख प्राप्त.
सर्वेपि सुखिनः सन्तु, मला सुख प्राप्त व्हावं आणि मा कश्चित दुःख मापनुयात, दुःख कधीच होऊ नये. अर्थात सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हाच पुरुषार्थ आहे. <laughs> का नाही?
हो.
ते ज्यानं प्राप्त करून घेतलं त्याला पुरुषार्थी म्हणतात. काय
हो.
म्हणजे माणसाच्या जगणी जीवनात येऊन निव्वळ खाण्याचं आयुष्य गमावणे हा काही पुरुषार्थ नाही. <laughs> देशाभिमान हृदये नवसे जयाचे, भासे जिने विफळ भुवरे तयाचे, खाण्यास काळ धरणीच उगाच भार, याहून काय वदने दुसरे आसार. दुसरं काय बोला त्याच्यापेक्षा? खायला काळ, जमिनीला भार. <laughs> काय काम तुम्ही याने काय काम काय केलं सांगा? काय काम केलंय? जेवढ्या पोळ्या उरकले भोकर तेवढ्या सगळ्या खाऊन टाकले. केलं काय म्हणजे? काय केलं? जन्मा येऊने काय केले, मुद्दल तुवा गमावले. पुढे म्हणून म्हणतात या पोटा कारणे गा काय न करी जे एक.
अर्थ
काय करत नाही माणूस पोट भरासाठी?
काही.
काही करीत, चोऱ्या सुद्धा करत नाही. ते पोट भरण्याकरता या क्रिया केल्या जातात. विधी व अविधी. अविधी ज्या क्रिया केल्या त्याचं नाव आहे पाप, आणि विधीपूर्वक ज्या क्रिया केल्या त्याला पुण्य म्हणता येत नाही. पुन्हा हे एक विशेष आहे, झालं तर पाप, पुण्य होतच नाही त्या. काय बोला बोला.
जसं की
पहिलं पाप कोणतं? कोणतं पहिलं पाप? समजा हरभरा खायची भीती निर्माण झाली, मग पहिलं पाप कोणतं?
न विचार.
आता झाडात जीव गेला ना,
हो.
वनस्पतीचा जीव असतो का नाही?
हो.
म्हणजे जीव हत्येचं पाप पहिलं लागेल.
हो.
हो. हा, वाळल्यानंतर खाणं ते मेल्यानंतर जर खाणं. आता आपण हरभरे खातो समजा, कसे खातो खेळता, कसे आणले हरभरे आपण? मेल्यावर आणले.
मेल्यावर आणले.
म्हणजे मेलेले हरभरे झाडं खाल्ले आपण समजा, तर जिवंत उपटले ना बुडाच ना काय गडिया.
हो.
मग जिवंत मारणे आणि मेल्यावर खाणे किती फरक आहे?
हो.
मेल्यावर जर खाल्लं तर त्याला पाप नाही, कारण त्याला जिवंत उपटणे याचा अर्थ काय आहे?
पाप. पाप. त्याला जीव घेणे.
त्याची हत्या करण्याचं आहे का नाही?
हो.
सांगा, हा मूर्खपणा. खायचं तर सगळे लोक खातात, पण एक विशेष कार्य करून जातात. उदाहरणार्थ तुकाराम महाराज आहे का नाही? बोला, हा गिन्याकडे बसला असा.
मनुष्य समाजाचे परिपोषण करण्याच्या निमित्ताने तो परमेश्वर दयाघन पंढरीनाथ वन वन.
परिपोषण, परी म्हणजे सर्व बाजूंनी पोषण करणे, परिपोषण, परिरक्षण आणि संवर्धन या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. कोणकोणत्या? पोषण,
रक्षण आणि संवर्धन.
रक्षण, संवर्धन. पोषण म्हणजे खाणे, रक्षण म्हणजे जिवंत राहणे आणि संवर्धन म्हणजे वाढ होणे. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पोषण प्रश्न आहे कशा करता खायचंय, पण कशा करता खायचं? <laughs> हा,
जिवंत राहणे.
कशासाठी जिवंत राहायचंय? आपल्या मनात जी इच्छित वस्तू आहे, मनाची जी आकांक्षा आहे काय ती पूर्ण करण्याकरता. कसे करता जिवंत राहायचंय? पुरुषार्थ प्राप्ती करता. <laughs> काय कशा करता?
पुरुषार्थ प्राप्ती.
पुरुषार्थ म्हणजे सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, याचं नाव आहे पुरुषार्थ. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. काय? ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. वा. काय कशा करता जगाचे? माणसाच्या जीवनातलं दैन्य, दुःख आणि दारिद्र्य नष्ट करण्याकरता. जे खाण्याकरता जगले ते बिल्ल्यान खंड्या, आणि सगळ्या जगातलं दुःख निवृत्त करण्याकरता जगले ते गौतम बुद्ध, <laughs> तुकाराम महाराज, हे सगळे संत जे जगले कशा करता? सर्वे पिसुखेन संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु. हे कशा करता जगले? सगळ्या जगाचं दुःख निवृत्त करण्याकरता जे जगले ते महान आत्मे आहेत. काय? आणि जे केवळ जगले खाण्याकरताच जगले, मग कुत्रं कशा करता जगलं? कुत्रं कशा करता जगलं?
खाण्याकरता.
आणि
मनुष्य समाज.
निज जना म्हणजे त्या आपले त्याचे स्वतःचे जे असतील त्यांच्याकरता, अर्थात त्याचे जे भक्त असतील त्यांच्याकरता. कोणाकरता?
त्याचे जे भक्त असतील त्यांच्याकरता.
पुढे केलाच नाही.
वनौषधी पुष्ट करतो.
पुष्णामी औषधी सर्वा. पुष्णामी म्हणजे मी पोषण करतो. कशाचं? औषधी द्रव्याचं, म्हणजे अन्नधान्याचं मी पोषण करतो. कसं पोषण करतो? सोमो भूत्वा, मी चंद्रमा होतो, म्हणजे या वनौषधीमध्ये मी अमृताचा वर्षाव करतो. कशाचा वर्षाव करतो?
अमृताचा वर्षाव.
की ज्या अमृताने सर्वे संतु निरामया, सर्वे काय दुःखरहित जीवन जगतील, असे मी अमृताची पुरवणी त्यात करतो. कोणाकरता? जे माणसे असतील त्यांच्याकरता.
माझ्याकडे. आपल्या भक्तजनांचे साठी पिकवून पृथ्वीवरील त्याचे पोषण करतो.
हा,
तू जमिनीत किती बीज पेरतो,
तू किती पेरतो, तू किती देतो किती आणि घेतो किती याचा विचार करा. किती देतो आणि घेतो किती.
पुढे.
पण तो श्रीहरी ऋषिकेश तुला किती पटीने देतो?
ऋषिका नाम ईशा ऋषिकेशा. इंद्रिय नियंता परमेश्वर. ईश म्हणजे मालक, इंद्रियाचा मालक, इंद्रिय नियंता परमेश्वर. हा, पुढे. अनंत पटीने देतो.
तुला किती पटीने देतो याचा
याचा विचार कर. विचार कर याचा अर्थ फुकट खायचं ठरलं ते किती खाशील? <laughs> परत फिरते कधी नाही त्याची ते उपकार ते जाणते ठेवशील का नाही?
देवाचाही देव, देवाधिदेव अत्यंत
म्हणजे देव सुद्धा ज्याची पूजा करताना असा परमात्मा. देखिला देखिला माये देवाचा देव असा.